नमस्कार, मी Jalindar Lanke Patil, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण केंद्र सरकारने कांदा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे देशोधडीला लावले आणि चुकीचे निर्णय घेऊन कशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची वाताहत केली याविषयी चर्चा करणार आहोत. कांदा पीक या पिकाबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. कांदा उत्पादनात जगातल्या एकशे पंच्याण्णव देशांपैकी आपल्या भारत देशाचा पहिला क्रमांक लागतो. भारत देश तीस पॉईंट एकवीस दशलक्ष टन इतकं कांद्याचं उत्पादन आपला देश घेतो. त्यानं त्या खालोखाल चीन चोवीस पॉईंट शहाऐंशी दशलक्ष टन, त्यानंतर इजिप्त तीन पॉईंट ऐंशी दशलक्ष टन, त्यानंतर अमेरिका तीन पॉईंट बत्तीस दशलक्ष टन, त्यानंतर तुर्की दोन पॉईंट साठ दशलक्ष टन. अशा प्रकारे हे अग्रेसर असणारे पाच देश आहेत. जगात पिकणाऱ्या कांद्यापैकी पन्नास टक्के कांदा भारत आणि चीन पिकवतात आणि भारतात पिकणाऱ्या कांद्यापैकी पन्नास टक्के कांदा आपलं महाराष्ट्र राज्य पिकवतं. पण निर्यात धोरणामुळे आपल्या देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पिछाट झाली आहे, ती केंद्र सरकारच्या चुकीच्या हस्तक्षेपामुळे. नेदरलँड हा युरोपमधील एक देश आहे जो महाराष्ट्र राज्याच्या सात पटीने लहान आहे आणि हा देश कांदा उत्पादन करणाऱ्या पहिल्या पाच देशांमध्ये पण नाही, परंतु हा देश कांदा निर्यात करण्यात पहिल्या क्रमांकावर आहे. जगातील एकशे पंच्याण्णव देशांपैकी एकशे तीस देशांना हा देश कांदा निर्यात करतो. त्यानंतर चीन दुसऱ्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी चीनने पाचशे अठ्ठ्याहत्तर मिलियन मिलियन डॉलर इतकी कांद्याची निर्यात केली, तर नेदरलँडने एक हजार पस्तीस मिलियन डॉलर इतकी कांद्याची निर्यात केली. जो देश महाराष्ट्र राज्याच्या सात पटीने लहान आहे आणि निर्यात धोरणांच्या बाबतीत जगात कांदा निर्यातीच्या बाब पैकी जगात पहिल्या क्रमांकावर आहे. त्यांचे चलन युरो हे सुद्धा जगात नवव्या क्रमांकाचे चलन आहे. नेदरलँडने कांदा निर्यात करून आणि कृषी क्षेत्रातील निर्यातीला चालना देऊन जगात आपले स्थान भक्कम केले आहे. याउलट आपल्या देशात केंद्र सरकारने म्हणजेच मोदी सरकारने किमती स्थिर ठेवण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचे आणि देशाचे अतोनात नुकसान केले आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान भारत भारतात भारताची निर्यात चौतीस टक्क्यांनी घसरली आहे, तर अमेरिकेने त्यांची कांदा निर्यात बत्तीस पॉईंट आठ टक्क्यांनी वाढवली आहे. आपले चलन हे डॉलरच्या तुलनेत खूप घसरले असून एक डॉलर म्हणजे नव्वद रुपयांच्या पार झालेला आहे. जगाच्या तुलनेत आपले चलन एकशे पंच्याण्णव देशात शहाण्णव्या क्रमांकावर पोहोचले आहे. याचे कारण केंद्र सरकारने केलेल्या चुका आहेत. मोदी सरकारच्या काळात दोन हजार चौदापासून शेतीमालाची निर्यात कमालीची घसरली आहे आणि आयातीचे प्रमाण वाढले आहे. निर्यात धोरण चुकीचे असल्यामुळे शेतकऱ्यांचे गेल्या अकरा वर्षात अतोनात नुकसान झाले आहे. मोदी सरकार सत्तेवर येण्याच्या आधी युरोप, आशिया आणि शेजारी देशात आपली निर्यात सुरळीत चालू होती.
हे सत्तेवर आल्यानंतर त्यांनी सर्व व्यापारी करार मोडीत काढून फक्त आणि फक्त बांगलादेशलाच कांदा निर्यात केला. जो देश महाराष्ट्र राज्याच्या तुलनेत अर्धा आहे तो देश त्या देशाला कांदा पाठवून आपला दे आपल्या देशातल्या शेतकऱ्यांचं किती भलं होणार आहे आणि किती कांदा त्यांच्याकडे खपणार आहे याचं आत्मपरीक्षण आपल्या केंद्र सरकारने करावे. म्हणजे केंद्र सरकार या प्रकारे शेतकऱ्यांची दिशाभूलसुद्धा करीत आहे. आपल्या सरकारने भाव पाडण्यासाठी सत्तेत आल्याच्यानंतर भरपूर प्रयत्न केले. त्या प्रयत्नापैकी एक म्हणजे दोन हजार बावीस तेवीसला मध्ये सरकारने अफगाणिस्तान, इजिप्त, इराण, यू ए ई या देशामधून कांदा निर्यात केला होता. तो कांदा अठ्ठावीस हजार पाचशे बारा टन इतका होता. सरकारने वेळोवेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्यासाठी भरपूर प्रयत्न केले असे दिसतंय आणि सरकार च्या चुकीच्या धोरणामुळेच का कांद्याचे भाव वेळोवेळी पडलेले आहेत. कांदा जास्त पिकवल्यामुळे नाही तर चुकीचे निर्यात धोरण राबवल्यामुळे कांद्याचे भाव पडले आहेत. केंद्र सरकारने कांदा उत्पादकांची आणि महाराष्ट्र राज्याची आर्थिक घडी विस्कळीत केली आहे. शेतकऱ्यांवरील कर्ज हे केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच वाढले आहे. कर्जमाफी तर घेणारच, पण आपण केंद्रावर कांदा उत्पादक शेतकरी म्हणून नुकसान भरपाईचा दावा सुद्धा टाकू शकतो. अंदाजे एक लाख रुपये एकरी जरी धरले तरी सरकारने माझ्यासारख्या पाच एकरवाल्या शेतकऱ्यांचे पन्नास लाख इतके नुकसान गेल्या दहा वर्षात केले आहे. आपल्या देशात चाळीस कोटी एकर इतकी शेतीयोग्य जमीन आहे, जी जगाच्या तुलनेत तीनशे पंचेचाळीस कोटी एकर ही जगाची शेतीयोग्य जमीन आहे. आपल्या देशाकडे जगाच्या तुलनेत अकरा टक्के शेतजमीन आहे. आपली लोकसंख्या एकशे चाळीस कोटी इतकी आहे आणि जगाची लोकसंख्या ही सातशे नव्वद कोटी इतकी आहे. म्हणजे जगाच्या तुलनेत अठरा टक्के लोकसंख्यासुद्धा आपल्याकडे आहे. जर आपली नैसर्गिक शक्ती शेती असेल तर आपण कृषी निर्यात करून जगातील महासत्ता बनू शकतो, पण सरकारची इच्छा प्रामाणिक पाहिजे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी सरकारने पुढील उपाययोजना कराव्यात. एक, कांदा जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतून काढून टाकावा. दोन, कांदा निर्यात पूर्ववत करून संपूर्ण जगात कांदा निर्यात करावी. तीन, कांदा आयात कधीच करू नये. चार, कांदा शेतीला उद्योगाचा दर्जा द्यावा, कारण जगातील पस्तीस टक्के कांदा आपला देश पिकवतो. पाच, भाव पाडण्यासाठी जी नाफेड आणि एन सी सी एफकडून कांदा खरेदी केली जाते ती थांबवावी. खरेदी करायचीच असेल तर उत्पादन खर्चाच्या आधारावर आधारावर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार तीस रुपये किलोने करावी आणि तो कांदा स्थानिक बाजारात आणू नये, तो कांदा निर्यात करावा. शंभर टक्के जर देशातील शेतकरी जगाच्या तुलनेत पस्तीस टक्के कांदा पिकवत असतील तर तो मेक इन इंडियाचा भाग नाही का?
जर शेतकऱ्यांना कष्ट करून चार पैसे मिळत असतील तर केंद्र सरकारला चुकीच्या उपाययोजना करून कांद्याचे भाव पाडण्याचा अधिकार आहे का? आणि तुम्ही जी शेतमालाची आयात अनावश्यक आयात करून रुपयाचे अवमूल्यन केले आहे ती देशविरोधी कारवाई मानावी का? दोन हजार बावीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याची भाषा केली होती, ते तर झालेच नाही, पण उत्पादन खर्च तिप्पट वाढला. त्यांच्यावर चारशे वीसची कारवाई का करू नये? देशात सहा लाख एकोणपन्नास हजार चारशे एक्क्याऐंशी इतकी गावे आहेत, सात हजार नऊशे तेहतीस इतकी शहरं आहेत. शहरातील लोकांना स्वस्त मिळावे म्हणून ग्रामीण जनतेला वेठीस धरणे चुकीचे धोरण नाही का? शेतकऱ्यावरील कर्ज हे जर केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झाले असेल तर केंद्र सरकार त्याला जबाबदार नाही का? गावांची अर्थव्यवस्था जर शेतमालाच्या भावावर अवलंबून असेल तर गावांची अर्थव्यवस्था सरकारने बिघडवली नाही का? सबका साथ सबका विकास हे वाक्य उद्योगपती आणि शहरी भागांसाठीच आहे का? ग्रामीण भाग, शेतकरी आणि सर्वसामान्य जनता ही देशाचा भाग नाही का? जर देशातील पन्नास टक्के कांदा महाराष्ट्र राज्य एकटं पिकवत असेल तर केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्य आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक नुकसान केली नाही का? सरकारने या सर्व प्रश्नांची उत्तरे द्यावीत. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला माझे निवेदन आहे की तुम्ही केंद्राशी सविस्तर व्यवस्थित चर्चा करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरील अन्याय दूर करावा ही विनंती तुम्हाला सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने करतो. आणि तुम्हाला जाहीर असे सांगतो की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विनाकारण केंद्र सरकारने त्रास देऊ नये, अन्यथा कांदा उत्पादक शेतकरी तुमच्या आणि केंद्र सरकारच्या विरोधात उठल्याशिवाय राहणार नाही. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा. जय जवान जय किसान.
आमचा कांद्याचा शेतकरी अडचणीत होता, थोडा फटका देखील आम्हाला मिळाला नाही असं नाही आहे नाराजीचा. आणि आम्हाला समजलंय की याच्या पुढे लक्षात ठेवावं लागेल. तुम्हाला सांगतो, आम्हाला ठेच लागलेली आहे. आम्ही यापुढे ताकही फुंकून पिणार. त्यामुळे जोपर्यंत मोदी सरकार आहे अशी अचानक निर्यात बंदी वगैरे यापुढे लागणार नाही.
फडणवीस साहेब, लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की इथून पुढे जोपर्यंत केंद्रात मोदी सरकार आहे तोपर्यंत निर्यातबंदी लागणार नाही. साहेब, निर्यातबंदी लागणार की नाही लागणार आता हे तुम्हालाच माहिती, परंतु तुम्ही इथून पाठीमागे जी कांदा उत्पादकांच्या विरोधात जी धोरणं घेतली होती त्यामुळे जगभरातील कोणताही देश आता सध्याला आपला कांदा घेण्यास तयार नाही. त्याबद्दल तुम्ही केंद्राशी बोलून उपाययोजना करावी ही विनंती.
हमने एक बहुत बड़ा सपना देखा है।
और ये सपना हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है। हमारा सपना है दो हज़ार बाईस, जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, आजादी के पचहत्तर साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए और उसके लिए हम काम कर रहे हैं।
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी शेतकऱ्यांना दोन हजार बावीसपर्यंत त्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट न होता त्यांच्यावर कर्ज चौपट झाले, शेती निविष्ठांचे भाव चौपट झाले आणि शेतकरी पूर्णपणे त्यांच्या शासनकाळात देशोधडीला लागलेला आहे. दोन हजार चौदा नंतर आज दोन हजार सव्वीसपर्यंत शेतकऱ्यांवर अतोनात असे कर्ज झालेले आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी वाताहत झाली आहे ती शब्दात सांगण्याजोगी नाही आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचे आश्वासन पाळावे आणि शेतकऱ्यांची जी अवहेलना त्यांनी था चालवली आहे ती थांबवावी, अन्यथा शेतकरी त्यांच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाहीत. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा. जय जवान, जय किसान.